सन 1689 नंतर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात मोठी उलथापालथ सुरू झाली. मोगलांच्या निशाण्यावर अगोदर होती ती स्वराज्याची राजधानी म्हणजे श्रीमान रायगड. हिरोजी इंदलकर यांनी रायगडावरती 1656 ते 1670 या दरम्यान 300 पेक्षा जास्त इमारती बांधल्या. सागवानी लाकडात अनेक राजदरबार देखील बांधले. इंदलकरांनी हे बांधकाम एवढं सुरेख केलं होतं की रायगड स्वर्गापेक्षाही सुंदर दिसे. शंभूराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी 8 महिने रायगड झुंजता ठेवला. महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याचे सूत्र पेशव्यांच्या हाती गेले. मात्र स्वराज्याची राजधानी इंग्रजांकडे कशी गेली, रायगडाला बेचिराख कोणी केलं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. रायगड स्वराज्याची राजधानी असलेला अभेद्य आणि भक्कम किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचा कारभार येथूनच चालवायचे. मात्र पुढे महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचे सूत्र पेशव्यांच्या हाती गेले आणि मराठ्यांनी स्वराज्याच्या सीमा अटकेपार नेल्या. त्यानंतर मध्यंतरी काही कारणांमुळे मराठा साम्राज्य लयाला गेलं. इंग्रजांच्या वाढत्या अतिक्रमणामुळे स्वराज्यावर युनियन जॅक फडकला गेला होता. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांकडे तेव्हा स्वराज्याची सूत्रे होती. 1815 पासून भारतावर इंग्रजांचं वर्चस्व वाढायला सुरुवात झाली. पुढे इंग्रजांनी आपलं बस्तान मांडायला सुरुवात करून हातपाय पसरले आणि स्वराज्यातील गडकिल्ल्यांकडे आपले लक्ष केंद्रित केले. सह्याद्रीच्या कुशीत बसलेले हे अभेद्य किल्ले काबीज करणे म्हणजे सोपी गोष्ट नव्हतीच. पण इंग्रजांनी आपले हातपाय असे पसरवले की बरेच किल्ले त्यांना संघर्ष न करता मिळाले. रायगड जिंकण्यासाठी आलेल्या इंग्रजांना ही गोष्ट अशक्य वाटत होती. पण गनिमी कावा करून निर्माण केलेल्या स्वराज्याच्या राजधानीला एकाने फितुरी केली आणि रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. आणि ती फितुरी करणारी कोणी व्यक्ती नसून तो होता पोटल्याचा डोंगर. म्हणूनच काय तो डोंगर आज पण खालमानेने रायगडासमोर उभा आहे. सन 1818 मध्ये रायगडाचा अंत जवळ आल्याची कुणकुणच लागली होती. इंग्रजांनी मराठ्यांच्या शेवटच्या पेशव्याला सुद्धा जायबंदी केले होते. इंग्रज अधिकारी कर्नल प्रॉथर यांनी 1818 मध्ये कोकणातील किल्ले ताब्यात घेण्याचा निर्धार केला होता आणि तेव्हा रायगड घेण्यासाठी इंग्रजांची एक फौज महाडकडे निघाली होती. त्यात मेजर हॉल देखील होता. मेजर हॉल जेव्हा रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच पाचाडला पोहोचला तेव्हा तिथे 300 मराठा सैनिक होते. हॉलने हल्ला करत त्यातील 20 सैनिकांना धारातीर्थी पडले. नेमके त्याच दिवशी प्रॉथरचे सैन्य महाडला येऊन पोहोचले आणि प्रॉथरने महाडवर पूर्णपणे ताबा मिळवला. एकत्र आलेल्या सैन्याने रायगडाला वेढा घातला, पण आपल्याकडे पुरेशी फौज नसल्याचं प्रॉथर याला वाटत होतं आणि इंग्रजांनी अजून एक फौज त्याच्या मदतीसाठी पाठवली. 4 मे रोजी ही फौज रायगडाच्या पायथ्याशी येऊन धडकली. मात्र प्रतापगडाहून येणारी मदत इंग्रजांनी रोखून धरली. पण अभेद्य आणि खमका असा रायगड हाती येणं एवढं सोपं नव्हतं. पण त्याचवेळी कर्नल प्रॉथरचे लक्ष रायगडासमोर असलेल्या पोटल्याच्या डोंगराकडे गेलं आणि बघता बघता प्रॉथरने डोंगरावर तोफा चढवल्या.
त्यावेळी रायगडावर बाजीरावांची पत्नी वाराणसीबाई होत्या. पोटल्याच्या डोंगरावर तोफा चढताच वाराणसीबाईंना रायगड सोडण्याचा इशारा दिला, पण त्यांनी रायगड सोडण्यास साफ नकार दिला. वाराणसीबाईंनी नकार देताच पोटल्याच्या डोंगरावरून रायगडावर तोफांचा भडीमार सुरू झाला. मराठ्यांकडून देखील प्रतिकार सुरू होता, मात्र इंग्रजांच्या तोफांपुढे मराठे तग धरू शकत नव्हते आणि रायगड आगीच्या भस्मस्थानी पडला. स्वराज्याचा आर्थिक कारभार आणि लेखाजोखा पाहणारा दफ्तरखाना जळून खाक झाला होता. 4 मे 1818 रोजी इंग्रजांच्या तोफेतून एक गोळा सुटला आणि वाराणसीबाईंच्या वाड्याने पेट घेतला. शरणागती पत्करण्याशिवाय मराठ्यांना आता पर्याय नव्हता. मराठ्यांनी वाटाघाटी सुरू केली, तर इंग्रजांनी रायगडावरील तोफांचा मारा कमी केला नाही. पुढे 3 दिवसांच्या वाटाघाटीनंतर तोफांचा मारा थांबवला गेला, पण तोपर्यंत रायगड जळून भस्म झाला होता. फक्त भग्न इमारतींचे अवशेष रायगडावर शिल्लक होते. 10 मे 1818ला कर्नल प्रॉथर रायगडावर आला. त्यानंतर रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि दुसऱ्या बाजीरावाच्या पत्नी तहाच्या अटीनुसार पुण्याला रवाना झाल्या आणि स्वराज्याचं वैभव इंग्रजांनी बळकावून घेतलं. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.